आदरणीय Manoj Jarange patil पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय ही सर्व दृश्य आहेत. सध्या शिंदेवाडी येथील सांत्वन भेट देण्यासाठी आदरणीय Manoj Jarange patil पोहोचलेले आहेत.
बाकीचे बसा पुढे.
बसा दादा खाली बसा. ए भैया बस खाली. शिंदेवाडी या ठिकाणी सांत्वन भेट देण्यासाठी आदरणीय Manoj Jarange patil पोहोचलेले आहेत. शिंदेवाडी या ठिकाणी दादा सांत्वन भेट देण्यासाठी पोहोचलेले आहेत. शिंदेवाडी येथील ही सर्व दृश्य आहेत. सध्या सांत्वन भेट देण्यासाठी आदरणीय Manoj Jarange patil शिंदेवाडी या छोट्याशा गावामध्ये पोहोचलेले आहेत.
तुम्ही उठा बरं, समोरच्या सारखा बाजूला, समोरच्या सारखा बाजूला, इकडं सारखं या. बसा दादा, तुम्ही बाजूला सारखा.
माझा बाबा काही केला गेला नाही.
ताई बसा खाली,
पैसे
बसा जागेवर, बसा जागेवर, बसा बसा जागेवर बसा.
संघर्ष होते Manoj Jarange patil शिंदेवाडी या ठिकाणी सांत्वन भेट देण्यासाठी पोहोचलेले आहेत.
तुम्ही बसा खाली, बसा खाली सगळ्या. तुम्ही बसा बरं खाली दादा, बसा तुम्ही सगळे खाली बसा, बसा खाली तुम्ही, बसा खाली.
या मागे या, चला. पाणी द्या थोडं पाणी. हो ताई, ताईच्या लेकराकडे बघा ना, तुमच्या हात जोडतो, पाया पडतो ना.
तुम्ही शांत बसा ताई.
खाली बसा. हो ताई, नका ना. तू बस, थांब ना तू. तू बस, तुम्ही बसा दोघं बी. काय होत नाही तर थांबा थोडं.
कांदा घ्या मधून एखादा
हो Patil, त्याला बाजूला घेऊ तुम्ही.
दीजी, एखादा कांदा सांग मधून कांदा
त्याला बाजूला घ्या.
त्याला बाजूला घ्या, कांदा त्याला हे करा, कांद्याचा वास द्या.
तुम्ही लेकरासाठी नका तसं करू, हात जोडतो, तसं नका. त्या भैयाला बघा बरं तुम्ही. झालेली गोष्ट आपल्या हातात येईल का आता? समजून घ्या ताई, तुम्ही शांततेत सांगा ना दादाला, असं नका ताई, रडू नका ना तुम्ही. ते भैयाकडे बघा सगळे. शांततेत बोला ना ताई, शांततेत ताई, नका ना एवढं करू. ताई शांततेत सांगा, त्या भैयाकडे बघा ना तेवढं थोडं ताई बघा बरं परिस्थिती कशी व्हायली. तुम्ही तर शांत
पोरं तुम्ही थोडं मागं सरका ना इकडे, हवा येऊ ना थोडी हवा.
तुम्ही जर असं केलं तर कसं व्हायचं बरं? सांगा थोडं काय काय कसं कसं काय म्हणतो काय नाही त्याचं म्हणणं, पण रडू नका ना ताई.
शांततेत सांगा. तुम्ही शांत बसा.
ताई शांत बोला, तुम्हाला भेटायलाच आलेत ते.
पंचनामा केला का?
नीट तोंडात बोला नीट.
पंचनामा मला टाकलं हो,
पलीकडून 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 पलीकडून.
ते आलंय सगळं. हो
सरपंच आले.
त्याच्या कुठं सुद्धा बॅनर लावलेले औरंगाबादला.
माझ्या वाघानं उपोषण
देह वेडा होता ते. माहिती आहे मला, मला भेटला होता ना
त्याच्यात पैसे काढून माझ्या वाघानं उपोषण केलं बरे. लई सरकाराचे पैसे उपसिले म्हणून सोडा.
नंबर फोन कागद पाठवल्यावर काय कमी जास्त ते सांगा.
तुमच्याकडे गेला दोन चार वेळेस भेटायसाठी आला तिथून आम्ही कुठे म्हणलं तर नाही म्हणलं, मी Jarange साहेबाच्या घरी भेटायला आलो, मी त्यांना मुद्दाम इथून जायचं.
साठी पळवे मग मी एवढा Jarange patil झुरायला गे, माझी काय चिंता करू नको म्हणी गे, Jarange पाटलासाठीच मी गे, जनतेसाठीच मी मरण म्हणी गे, माझा वाघ जनतेसाठी गेला गे, समाजी चौकातूनच गेला गे.
शांत.
अरे तोंडाने सांगा तसं म्हणू नका, असं सांग, शब्द शब्द सांग.
मायो मायो
अलग शब्द काय तुला बोलायचे ते बोल.
मा
ताई शांत व्हा ना तुम्ही ताई, रडू नका ना, त्या लेकराकडे बघा ना, त्या भैयाला किती त्रास झालाय बघा बरं.
थोडा थोडा
तुम्ही असं केल्यावर कसं व्हायचं त्याचं?
कसं करू होय, एवढा Shivaji maharaj गेला होय.
झालेली गोष्ट का आपल्याला परत आणता येईल का सांगा बरं. आता तुम्ही धीर धरा ना जरा.
ते नाही, ते मोठं.
इथं बसला नाही घेत.
त्याला काही कामच नाही, तेच तेवढंच काम, तो काहीच करीत नसत.
बीडला ह्याला यायचा ना प्रत्येक ठिकाणी असायचा सगळ्या ह्याला कार्यक्रम.
कुठं कुठं बी कुठं गेला रे बाळा?
उपोषणला बसलं तसं वाघाने मायबापाचीच काळजी केली नाही गे.
मी परळला गेलो Jarange साहेब सभाला, मला त्याच्याशी करमतच नाही
बीडला आलता,
वाघ आलाच नाही माझा वाघ.
यार. माझं म्हणजे ते त्याच्याशिवाय त्याचा तळच थांबत नव्हता. आम्ही किती बी फोन लावले आणि काय केले तरी एखाद्या घरला स्विच ऑफ करून टाकायचं मला, सारखेच पप्पा फोन करते.
जरासा विचारच केला
तो आला का? इथे तू वर बस बरं.
वर बस, वर बस.
आणि शांत बस. हा.
तू टेन्शन घेऊ नको बाबा.
ते दवाखान्यापुढचे मोठाले बॅनर त्यानंच लावले.
हम्म.
भाऊ शिकवतोय म्हणून मला आरक्षण पाहिजे. त्या भावाला मी काहीतरी करीन भावाचं.
तुम्ही गप्प बसा ताई, ताई तुम्ही गप्प बसा. नका ना ताई, तुम्ही समजून नका ना, भैयाकडे बघा ना, एवढं बघा ना कसं करतो तुम्ही बघा बरं.
तुम्ही काहीच बोलू नका, तुम्ही काहीच बोलू नका.
भैया दादा आम्ही आहेत ना तुला, काय करू ताई, का हे करू नका, सगळा समाज तुमच्या सोबत आहे ताई. नका ना, थोडं शांत राहा ना. उगं कसं आहे त्या लेकराकडे बघा ना, त्याला त्रास होतोय, थोडं शांत बसा ना ताई. असं सांगा ना, बोला ना दादा, तुम्हाला एवढ्या लांबून आले, तुम्हाला माहिती आहे, एवढ्या लांबून आले, बोला असं असं बोलून सांगा ना, हे नका ना.
बरोबर, थोडं मागं सरका.
हम्म हम्म हो फोन केला हो हो नाव कोणतं चॅनल आहे?
वाटलंच पाहिजे, वाटलंच पाहिजे. एक चल.
हो ना, लोकांना वाटतं दादा म्हणते ना, आत्महत्या करणं काय उपाय काय, विचार केला का मग आपल्या लोकांना मिळणार आहे ना. आता एवढं अंतिम टप्प्यात आणलं आरक्षण, पुढं राहिले आता ते हे असं केलं की त्यांना त्रास होतो. मग ते एकटा माणूस रात्रंदिवस लढतोय, माणूस एवढं पळत येतोय रात्रंदिवस, झोप नाही काय नाही. असं झालं की त्यांचं मन हे झालं, मग कसं काय झालं. मग सगळ्यांनी खंबीरपणे पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. पण असं जीवाला बरं वाटत नाही ना काय. आलंय आता, आलंय की आता झालंय ना, नोंदी निघल्या तेवढ्या मोठ्या, किती लोकांना फायदा झाला. आता रक्ताचे सोयऱ्या झाल्या, आता झालं की
हम्म पण ते येणार नाही ना.
जीव गेल्याला येतो का परत? त्यांच्याकडे बघा ना, रात्रंदिवस किती मेहनत घेते, किती पळत बघा बरं, किती आमच्यासाठीच काम करतात. आपल्या पोरांना असं केल्यावर मग कुणाला आरक्षण घेऊन काय उपयोग आहे? आरक्षण मिळणार आणि दुसरे कुठं आपण उद्याचा लाभ घ्यायला ते नाही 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 पोरांसोबत.
याला लावता का?
सगळ्यांनी राहिलं पाहिजे गावागावात, घराघरात जाऊन बाबा आता नका करू म्हणून.
याला लावता? बोल, बोल, बोल.
पाठीमागे आपण सगळ्यांनी त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे.
लॉकवर बसलं काय ते?
सगळं गाव आहे, समाज आहे तुमच्या मागे. काय मावशी काही काळजी करू नका. घ्या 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 थोडं सगळं आग्रह आहे सगळं. घ्या थोडं घ्या, थोडं एक घोट घ्या मावशी, घ्या ना, घ्या घ्या घ्या, Patil समोर घ्या थोडं. घ्या मावशी, घ्या थोडं प्लीज, घ्या घ्या मावशी घ्या, सगळ्याची विनंती आहे तुम्हाला.
बस ते आजोबाला बस त्याच्यावर.
इथं बसा ना, राहू द्या बुक पायात, राहू द्या.
हम्म अपत्य तिथं बस.
लवकर करायला सांगितलं. वरला की नाही
सफाई.
बोला ते मुकत राहत. सांत्वन भेट देण्यासाठी आदरणीय Manoj Jarange patil सध्या शिंदेवाडी या गावामध्ये आहेत.
सारखं तुम्ही सरेच मागे सारखं थोडं.
नाव काय तुमचं? कोणतं कार्ड आहे? नाही, तुमचं कोणतं आहे? टच करा एकदा मला मला टच करा. कुठलीही हानी भरून निघेल, पण जीवितहानी कधीही भरून निघणार नाही, कारण मराठा तरुणांनी कुणीही आत्महत्या करू नये हाच संदेश वारंवार Manoj Jarange patil देतात. कारण कुटुंबाची झालेली अवस्था आणि एखादा तरुण घरातून निघून गेला तर कुटुंबाची होणारी अवस्था आपण पाहतोय. त्यामुळे कुठल्याही तरुणाने आत्महत्या करू नये हा हाच संदेश Manoj Jarange patil देत आहेत. कारण घरात कुठलीही हानी झाली, आर्थिक हानी ती भरून निघेल, पण जीवितहानी झालेली कधीच भरून निघणार नाही.
काही नाही, मदत होईल दादा बोलते.
ताई पुढे सरका, ताई पुढे सरका. महाराष्ट्रातल्या अनेक तरुणांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. मराठा आरक्षण या लढ्यामध्ये अनेक तरुणांनी आपलं जीवन समर्पित केलं आहे. पण Manoj Jarange patil वारंवार सांगतायत की तरुणांनी आपल्या प्राणाची आहुती न देता या लढ्यामध्ये सक्रिय होऊन हा लढा तेवत ठेवण्यासाठी आपण सहकार्य करावं. कारण जीवितहानी झालेली ही कधीही भरून निघणार नाही आणि कुठलीही हानी आपण घरातली आर्थिक हानी असेल ती आपण भरून काढू शकतो, पण घरातला एखादा तरुण आपल्यातून दिसेनासा झाला तर तो कधीही परत म्हणजे ती हानी आपल्याला भरून काढता येणार नाही. आणि Manoj Jarange patil सध्या शिंदेवाडी या ठिकाणी सांत्वन भेट देण्यासाठी पोहोचलेले आहेत. प्रत्येक अपडेट, प्रत्येक मुवमेंट, प्रत्येक घडामोडी आपण पाहत राहतोय. आपला मित्र Uday bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. स्टँड राहू द्या तुमच्या जवळच.
आम्ही सगळे आहेत ना, तुम्हाला काहीच कमी पडून देणार नाही समाज. फक्त आता एवढं जे झालंय समजून घ्या. भैयाकडे बघा ना, नका ना तुम्ही.
नेवर डिलीट इथं तिथं गेलं ना, नेवर डिलीटला टच करायचं पोस्टात. शिंदेवाडीवरून आपण वांगीकडे निघतो आहोत. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil सांत्वन भेट देऊन शिंदेवाडीतून पुढे निघतात. कारण संघर्षाचा महामेरू, संघर्ष योद्धे Manoj Jarange patil शिंदेवाडी येथील तरुणाच्या घरी भेट देण्यासाठी दादा पोहोचले होते. कारण हा चला बरं, चला लवकर, चला चला चला, मला जायचं परत.
दुःख बी कळा नाही कोणाला.
बघा सांगितलं वांगीला या, वांगीला या थोडस या या तिथं या ना तुम्ही. पुढं आल्यावर फोन करा तिथं लवकर लवकर आला ठीक आहे, नाही दादा थांबत नाही.